महिन्यापूर्वी शकूकडून येताना त्यांनी तिथं पीठकूट, निवडणं, दळण करून ठेवलेलं होतं. मुलींना नटायला न्हायला घातलेलं होतं. जाळी जळमटं काढलेली होती. घरातली, तिच्या संसारातली पण. तिच्या नशिबातली जळमटं जळकटं त्यांना काढून टाकता येणार नव्हती. करता आलं तर तेही करता आलं असतं. शकूसाठी, तिच्या मुलांसाठी, जावयासाठी, संसारासाठी. वरवर तरी घरी येणाऱ्यांना इथं आजारी माणूस आहे असं जाणूच नये यासाठी. दोन मुलींच्या पाठीवर 5 वर्षांनी शकूला मुलगा झाला आणि बाळंतपणापासून तिने अंथरूणच धरलं. बाज सोडलीच नाही. कुणी म्हणतं बाळंत रोग आहे, कुणी म्हणे करणी, कुणी म्हणे रक्तक्षय. डॉक्टर वैद्य सर्व झाले, पण शकू काही खाटेवरनं उठून कामाला लागली नाही. गोरागोमटा बाळसेदार मुलगा रांगायला बसायला लागला, दुडूदुडू चालू लागला, तरीही हिचं अंथरूण सुटलंच नाही. उलट दिवसा मासांनी खंगत चालली होती. खाटेवर पडूनच, तिथूनच बोलायची, बोलतच सुटायची. रिकाम्या बाखेत तिचा आवाज घुमत राहायचा. तसं तिचं बोलणं कसलं, ओरडणं, चिडणं, वसकन घरभर अशुभसं घुमत राहायचं. ऐकणाऱ्याच्या अंगावर सरसरून काटा यायचा. ती कधी मुलांवर ओरडायची तर कधी नवऱ्यावर वसकायची, तर कधी स्वतःला नशिबाला दोष देत हातातील बांगड्या खळखळत राहायची. शकू तशी नानीबाईंना माहिती होती. हट्टी होती आणि संतापी फार. सगळं तिला कायम स्वतःच्या मनासारखंच हवं असायचं. नानीबाईंनी तिची रीतीप्रमाणे 2 बाळंतपणं केली. सातव्यातच माहेरी नेलं, जेऊ खाऊ घातलं, चांगली मुलं 3 महिन्याची होईतोवर ठेवून घेतली, साडी चोळी करून पाठवली. तिसऱ्या खेपेस मात्र तिच्या दोघांनी मोठ्या भावांनी बजावलं होतं की या खेपेचं तिचं बाळंतपण तिच्या घरीच होऊ दे, तूच जाऊन राहा, तिला हवं तेवढे दिवस, साडीचोळी, ओटी, बाळलेणं सर्व काही आम्ही देऊ, पण या खेपेस इथं नकोच, मुलांचा हेका. नानीबाईंचाही नाईलाज झाला होता. त्यांनी तिच्या नवऱ्याच्या कानावर मुलाचं म्हणणं घातलं आणि तुम्ही या म्हणताच मी येऊन राहीन असं सांगितलं, थोडंसं स्पष्टपणे बोलून. नागोरावही तयार झाले होते. म्हणाले, मला तसंही वाटतंय या खेपेस शकुंतलाचं बाळंतपण इथेच व्हावं.